Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण नाईन्थ स्टँडर्डचा सिलेबस स्टार्ट केलेला आहे. नाईन्थ स्टँडर्डचा आपला फर्स्ट लेसन पार्ट वनचा झालेला आहे. नंतर आपण सायन्सचा लेसन पण बघितला आहे आणि आज आपण पार्ट टूला सुरुवात करतो आहोत, जॉमेट्रीला सुरुवात करणार आहोत. आणि ह्या जॉमेट्रीमध्ये आपलं पहिलं जे चॅप्टर आहे ते चॅप्टरचं नाव आहे बेसिक कन्सेप्ट इन जॉमेट्री. म्हणजे जॉमेट्रीमधल्या बेसिक कन्सेप्ट कुठले आहे हे आपल्याला ह्या लेसनमध्ये समजून घ्यायचं आहे. आता जॉमेट्री जॉमेट्री या शब्दाचा पहिले आपण अर्थ समजून घेऊया आणि ह्या जॉमेट्री मागे सुद्धा काहीतरी हिस्ट्री होती. ही जॉमेट्री काही कारणाने उदयाला आलेली आहे. अल्जेब्रा आणि जॉमेट्री असे दोन नववीला आल्यानंतर तुमचे दोन भाग आहे. अल्जेब्रा म्हणजे अंकगणित आणि जॉमेट्री म्हणजे भूमिती. मग आता ही भूमितीचा उगम का झाला असेल, त्याच्या मागे काय हिस्ट्री आहे, चला छानपैकी जाणून घेऊया. आता तुम्हाला सगळ्यांना जॉग्राफी सगळ्यांना माहिती आहे. जॉग्राफीमध्ये नाईल नदी सगळ्यांना माहिती आहे, खूप फेमस आहे ही नाईल नदी. या नाईल नदीला पूर्वीच्या काळामध्ये पूर यायचा, ठीक आहे. आणि ह्या पूर आल्यानंतर ते आजूबाजूची जे शेती आहे त्या शेतीचं खूप नुकसान होऊन जायचं. ती जी माती आहे शेतीमधली खूप वाहून जायची आणि मग त्या शेतकऱ्यांना समजायचं नाही की अरे माझा बांध कुठं आहे, माझी शेती कुठपासून कुठपर्यंत आहे आणि तुमची शेती कुठपासून कुठपर्यंत आहे. आणि मग त्यांच्यामध्ये भांडणं होत होते. आणि मग त्यावेळेस त्यांच्या एक डोक्यामध्ये कल्पना आले, अरे आपण असं करायचं का, पूर येवो काही हो, आपण आपली जमीन. So student, did you recognise this pictures? कुठले पिक्चर्स आहे ओळखले का तुम्ही? So student, these are the pictures of pyramids of Egypt, हा, which are build in इसवी सन पूर्व तीन हजार या काळात एवढ्या प्रचंड असे हे पिरॅमिड्स बांधले गेले आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही जर इजिप्तमध्ये गेला तर तुम्हाला असे मोठे मोठे पिरॅमिड्स बघायला मिळतील. आता हे जे पिरॅमिड्स आहे या पिरॅमिड्समध्ये सुद्धा काय केलेलं आहे, जॉमेट्रीचा यूज केलेला आहे, स्थापत्यशास्त्राचा यूज केलेला आहे. याचा यूज केल्याशिवाय एवढे मोठे मोठे पिरॅमिड बांधणं हे शक्य नाही. मग हा जॉमेट्रीचा शोध एका देशामध्ये लागला का नाही? या जॉमेट्रीचा शोध अनेक देशांमध्ये वेगवेगळ्या काळांमध्ये आपल्याला त्याचा त्याचा शोध लागलेला दिसतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे थेल्स जे आहे आद्य ग्रीक गणित तज्ज्ञ होते. थेल्स सगळ्यांना माहिती आहे, ग्रेट मॅथमॅटिशियन. हे जे थेल्स होते ते ग्रीकचे होते आणि ते मॅथमॅटिशियन होते. मध्ये ते काय केले होते, हे थेल्स जे आहे ते आपल्या इजिप्तमध्ये गेले होते आणि इजिप्तमध्ये गेल्यानंतर त्यांनी काय केलं माहिती तुम्हाला, ही जी पिरॅमिड्स आहे या पिरॅमिडची सावली मोजली आणि ही सावली मोजून ते समरूप त्रिकोणांचा जो गुणधर्म आहे तो गुणधर्म वापरून या पिरॅमिडची उंची, त्या काळच्या लोकांना माहिती नव्हती की हे पिरॅमिड किती किती उंच आहे, मग काय करता येईल काय करता येईल, तर हे जे थेल्स शास्त्रज्ञ आहे हे इजिप्तमध्ये गेले, मग त्यांनी पिरॅमिडची सावली मोजली, हं सावली पडलेली असते आणि समरूप त्रिकोणांचा गुणधर्म वापरला आणि या पिरॅमिडची उंची किती आहे ती ठरवली. अशा वेगवेगळ्या स्टोरीज आपल्याला ऐकायला मिळतात. त्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पायथागोरस थेरम. पायथागोरस हे मोठे मॅथमॅटिशियन आहे. पायथागोरसचं थेरम सगळ्यांना माहिती आहे, hypotenuse square is equal to side one square plus side side two square, कर्ण वर्ग बरोबर एक बाजू वर्ग दुसरी बाजू वर्ग.
हे जे आपले पायथागोरस आहे हे थेल्सचे थेल्स त्यांचे गुरु होते आणि पायथागोरस त्यांचे स्टुडंट होतात असं सुद्धा त्या स्टोरीजमध्ये म्हटलं आहे. मग आता वेगवेगळ्या देशांमध्येच फक्त या जॉमेट्रीचा अभ्यास झाला का? नाही, तर भारतामध्ये सुद्धा जॉमेट्रीचा अभ्यास केला गेला. तुम्हाला माहिती वैदिक काळामध्ये जे यज्ञकुंड आहे, यज्ञामध्ये बघा आहुती दिली वगैरे जायची. मग ते यज्ञांचे तुम्ही स्ट्रक्चर जर बघितलं पूर्वीच्या काळचं, अगदी पर्टिक्युलर अगदी डिक्टो खूप सुंदर त्याचं मेजरमेंट घेऊन भूमितीय गुणधर्मांचा वापर करून त्या यज्ञ यज्ञकुंडाची रचना त्यावेळेस केली जायची. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना, चार वेद आहे, तसं ते यज्ञकुंड जे आहे यज्ञकुंडामध्ये पूर्वीच्या काळापासून काय करायचे, आहुती वगैरे द्यायचे, पूजा वगैरे करायचे. मग हे यज्ञकुंडाचं मेजरमेंट सुद्धा मेज भूमितीचा वापर करून केलं गेलेलं आहे. दोरीच्या साहाय्याने त्याचं काय करायचे, मेजरमेंट करायचे आणि विविध त्याचे आकार तयार करायचे. असं जो उल्लेख आहे हे मी स्वतःच्या मनाने सांगत नाही, तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे पेज नंबर वन वरती. जे आपलं शुल्वसूत्र नावाचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये सुद्धा याचं उल्लेख आलेला आहे की पूर्वीच्या काळामध्ये भारतामध्ये सुद्धा जॉमेट्रीचा यूज केलेला आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे आर्यभट्ट आले, ग्रेट आपले जे मॅथमॅटिशियन आहे की ज्यांनी शून्याचा शोध लावला, त्यांनी सुद्धा जॉमेट्रीचा अभ्यास केला. त्यानंतर वराहमिहीर हे मॅथमॅटिशियन आले, ब्रह्मगुप्त आले, भास्कराचार्य आले, या सगळ्या गणित तज्ञांनी जॉमेट्रीचा अभ्यास केला आणि जॉमेट्रीवरती अजून प्रकाश टाकलेला आहे. सो ही आहे इंटरेस्टिंग हिस्ट्री ऑफ जॉमेट्री, ही आहे जॉमेट्रीची इंटरेस्टिंग हिस्ट्री. पण ह्या जॉमेट्रीचा नक्की अर्थ तुम्हाला काय माहिती आहे? So student, what is mean by geometry? Geometry जो शब्द आहे आपल्याला तुम्हाला नाईन्थ स्टँडर्ड पासून अल्जेब्रा आणि जॉमेट्री हे वेगवेगळे सब्जेक्ट आहे. मग जॉमेट्री आपण विषय शिकतो आहोत, मग ह्या जॉमेट्रीचा आपल्याला अर्थ तर माहिती पाहिजे. तुम्ही म्हणाल टीचर जॉमेट्रीचा अर्थ म्हणजे भूमिती, मराठीमध्ये आपण त्याला भूमिती, पण तुम्हाला माहिती हा जो जॉमेट्री शब्द आहे तो ग्रीक लँग्वेज मधून आलेला आहे आणि या ग्रीक लँग्वेजमध्ये geo geo means earth, geo means earth, आपली पृथ्वी, जिओ मीन्स अर्थ आणि metric metric means measure, metric means measure म्हणजे या पृथ्वीचं मेजरमेंट करणे, असा त्याचा अर्थ इथे होतोय जॉमॅट्री. मग तुम्हाला जर कोणी जनरल नॉलेजचा क्वेश्चन आहे, तुम्हाला जर कोणी विचारलं what is the geometry किंवा त्या शब्दाची फोड करून त्याचा अर्थ सांगा, तर जॉमेट्री जिओ मीन्स अर्थ आणि metric means measure. In this way this is the total history of geometry. अशा पद्धतीने इजिप्त इजिप्तचे जे पिरॅमिड आहे याच्या मागचं सायन्स आहे, याच्या मागे तुमची भूमिती आहे, स्थापत्यशास्त्र आहे आणि हे सगळ्यांचे जे थेरम्स वगैरे सगळे एकत्र केलो केले. कोणी एक ग्रेट मॅथमॅटिशियन होते ज्यांचं नाव आहे युक्लिड, त्यांना म्हणतात फादर ऑफ जॉमेट्री. आणि युक्लिडने हे जॉमेट्रीचे जे सगळे जे थेरम्स किंवा ह्या जे प्रिन्सिपल्स वगैरे आहे एकत्र केलं आणि पुस्तक लिहिलं, म्हणून त्यांना फादर ऑफ जॉमेट्री असं सुद्धा म्हटलं. तर हा सुद्धा जनरल नॉलेजचा क्वेश्चन आहे की फादर ऑफ जॉमेट्री कुणाला म्हटलं जात असतं. ठीक आहे. सो बेसिक कन्सेप्ट इन जॉमेट्रीमध्ये आपण जॉमेट्रीची हिस्ट्री छानपैकी जाणून घेतली आहे. आता आपल्याला बघायचे आहे काही basic concept, point, line and plane. So student, आपली फर्स्ट कन्सेप्ट आहे पॉइंट. आता पॉइंट म्हणजे काय? तुम्ही सगळे ऑलरेडी सिक्स स्टँडर्डला शिकलेले आहात. पॉइंट, मी हा मार्कर आहे, हा मार्करचा काय आहे, हा पुढचा पॉइंट म्हणणार. या पॉइंटने मी काय केलं, इथे या फळ्यावरती एक डॉट जॉईन डॉट काढला, यालाच आपण काय म्हणणार आहे, पॉइंट. आता हा पॉइंट जो आहे तो नेहमी कॅपिटल लेटरने दाखवत असतात. समजा मी पी लिहिला, मग आपण लिहिणार कसं इथे पॉइंट पी, किंवा समजा मी क्यू लिहिला, हा हा क्यू, मग कसं लिहिणार तुम्ही पॉइंट क्यू, म्हणजे लिहित असताना आपण कॅपिटल लेटरचा वगैरे इथे यूज करत असतो. आता सगळ्यात महत्त्वाचं, मग पॉइंट कसे कशाचे असतात? तुमचे पेन्सिलचा पॉइंट आहे, पेनचा पॉइंट आहे, त्यानंतर तुमच्या कंपासमध्ये काय असतं रे, डिव्हायडर असतं आणि तुमचं राऊंडर असतं, कर्कटक असतं, हं दोन, एक डिव्हायडर असतं आणि एक याला पेन्सिल लावून आपण सर्कल वगैरे काढत असतो. त्याचे पण काय आहे तुमचे पॉईंट्स आहेत. म्हणजे या सगळ्यांवरून तुम्हाला पॉईंटची जी कन्सेप्ट आहे ती पॉईंटची कन्सेप्ट क्लिअर झाली आहे. मग आता ह्या पॉईंटपासूनच आपल्या जॉमेट्रीमधल्या सगळ्या ज्या फिगर्स आहेत त्या तयार होत असतात. म्हणजे हे जे पॉईंट आहे ते पॉईंट असे एकत्र येऊन यापासून काय तयार होते, तुमची लाईन सेगमेंट सेगमेंट तयार होत असते. हेच पॉईंट एकत्र येऊन तुमची लाईन पण तयार होत असते. हेच पॉईंट एकत्र येऊन तुमचे ट्रायंगल पण तयार होतं. बघा हे ट्रायंगल काय कशापासून बनलेलं आहे, हे खूप सारे टायनी पॉइंट्स एकत्र आले आणि तेव्हा त्याच्यापासून काय बनला, हा ट्रायंगल बनना बनलेला आहे. त्यानंतर तुमचा रेक्टँगल तयार होत असतो, तुमचा स्क्वेअर तयार होत असतो. खूप सारे पॉइंट्स एकत्र येऊन जॉमेट्री मधल्या या खा साऱ्या खूप साऱ्या फिगर्स पण तयार होत असतात. तुम्ही बघाल सर्कल, सर्कल कशापासून बनलेला आहे, खूप साऱ्या टायनी पॉइंट्स पासून बनलेला आहे. सो I think तुम्हाला पॉइंट ही कन्सेप्ट काय आहे ही छानपैकी क्लिअर झाली असेल. So student, net next concept is a line segment. So student, basic concept in geometry मधली आपली जी नेक्स्ट कन्सेप्ट आहे ती आहे सेगमेंट, किंवा त्याला आपण दुसरं नाव म्हणतो लाईन सेगमेंट पण म्हणत असतो. हं मग आता सेगमेंट, बऱ्याच विद्यार्थ्यांचं लाईन काय आहे, लाईन सेगमेंट काय आहे याच्यामध्ये काय होत असतं, कन्फ्युजन होत असतो. सो पुढचा पॉईंट पण तुम्हाला लगेच सांगते, लाईन काय आहे आणि लाईन सेगमेंट काय आहे. तर सगळ्यात महत्वाचं, it is a part of line which having the definite measurement. आता समजा आपण घेतलं हे टू काय असतात, त्याचे एंड पॉईंट्स असतात, हे अंत्यबिंदू आहे त्याचे. समजा त्याला आपण नाव दिलं ए बी, मग आपण हे कसं, आणि याचं स्पेसिफिक मेजरमेंट असतं. समजा ही आहे थ्री सेंटीमीटरची आहे, मग तुम्ही काय म्हणू शकता, that is segment A B. याला नाव काय देऊ शकता तुम्ही, सेगमेंट ए बी किंवा बी ए सेगमेंट बी ए असं आपण सुद्धा म्हणू शकतो, हां, ए बी पण म्हणू शकतो किंवा बी ए सुद्धा म्हणू शकतो. त्यानंतर याला डेफिनेट काय असतात? मेजरमेंट असतात, हे लक्षात ठेवायचं. आणि it is a part of line, it is a part of line. मग अशा खूप साऱ्या सेगमेंट आपण एकत्र आणल्या, हां, खूप साऱ्या सेगमेंट एकत्र आणल्या आणि अशा त्या वाढत गेल्या. आणि इकडे जर तुम्ही जर असा ॲरो दिला, इकडे जर तुम्ही असा ॲरो दिला तर तो काय होणार आहे? लाईन तयार होणार आहे. आणि दोन्ही बाजूंना लाईनचं काय वैशिष्ट्य आहे, ही दोन्ही बाजूला इकडे आपण किती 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 पण वाढू शकतो आणि इकडे पण आपण कितीही वाढू शकतो. दोन्ही बाजूंना आपण इन्फायनाईट वाढू शकतो. आणि ही जी लाईन आहे ती आपण कॅपिटल लेटर किंवा स्मॉल लेटरनी पण दाखवू शकतो. समजा ही जी लाईन लाईन आहे, ह्या लाईनला आपण नाव दिलेलं आहे ए, ए आणि इकडे नाव दिलं B, line A B, line A B. आणि बघा मग सेगमेंट आणि लाईन मध्ये काय फरक आहे. समजा इथे आपण सी पॉइंट दिला, इथे डी पॉइंट केला, आणि इथे मग B C is a segment, C D is a segment, but A B is a line. म्हणजे सेगमेंट, लाईन सेगमेंट जी आहे, लाईन सेगमेंट जी आहे ती लाईनचा भाग आहे. लाईन खूप मोठी असते, हा आपण म्हणतो ना रेषा ओढा, पुढे वाढवत नेऊ शकतो, दोन्ही बाजूंना आपण एंडलेसली वाढू शकतो. पण लाईन सेगमेंट जो असतो किंवा फक्त जी सेगमेंट आहे, सेगमेंट जिथे आलं त्याला आपण काय म्हणणार? रेषाखंड. मराठीमध्ये काय म्हणणार? खंड. अशी रेषा की ज्याला खंड आहे, ज्याला लिमिटेशन्स आहे, त्याला काय म्हणणार आपण? रेषाखंड किंवा line segment. So I think तुमचं इथे कन्फ्युजन दूर झालं असेल की line segment means which having the specific measurement and line which is which can be drawn infinitely from the both side is call as a line. So आपण तीन पॉइंट्स बघितले. पहिला बघितला आपण पॉइंट की जो आपण अशा पद्धतीने दाखवत असतो. त्यानंतर बघितली आपण सेगमेंट की ज्याला दोन एंड पॉइंट्स असतात, अशा पद्धतीने ही झाली तुमची सेगमेंट, किंवा यालाच दुसरं नाव आहे लाईन सेगमेंट असं सुद्धा आपण म्हटलं. आणि थर्ड बघितलं आपण लाईन की जी आपण एंडलेसली दोन्ही बाजूला कितीही वाढू शकतो. सो हे थ्री पॉइंट्स आपले इथे क्लिअर झाले आहे. सो स्टुडंट, आपली एक नेक्स्ट कन्सेप्ट आहे ती म्हणजे रे. तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल रे, मराठीमध्ये काय म्हणतो असतो आपण त्याला? किरण म्हणत असतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे सूर्य आहे, सूर्याचे किरण आपल्या पृथ्वीपर्यंत येत असतात. अजून कशाचे रेज असतात रे? बॅटरी, त्या बॅटरीचे पण रेज असतात. अजून कशाचे? तुमचे बल्ब आहे, त्या बल्बचे पण रेज असतात. तसं जॉमेट्रीमध्ये पण काय आहे, एक रे आहे. मग आपण हा रे कसा ड्रॉ करतो, इथे काय असतो त्याचा एंड पॉइंट असतो आणि पुढचं जे टोक आहे ते एंडलेसली इन्फायनाइटली. रेचं तुम्ही वैशिष्ट्य लक्षात ठेवायचं, त्याला काय असतो एक ओरिजिन पॉइंट, याला काय म्हणणार तुम्ही ओरिजिन पॉइंट असं म्हणणार आहोत. आणि दुसरं जे टोक आहे ते आपण कितीही इन्फायनाइटली पुढे वाढवू शकत असतो. मग आता याला म्हणजे आपण नाव कसं देणार, समजा आपण याला नाव दिलं पी क्यू, मग याचं कसं लिहिणार आपण, रे याला म्हणणार आपण रे पी क्यू. समजा चुकून एखाद्या विद्यार्थ्याने असं लिहिलं रे क्यू पी तर चालेल का रे? नाही, हे आन्सर काय आहे, रॉंग आहे. कारण की रे जो आहे तो नेहमी कुठून त्याचं मेजरमेंट स्टार्ट करत असतात किंवा कुठून त्याचं लेटरिंग स्टार्ट करत असतात, कुठून नाव देत असतात, तर त्याचा जो ओरिजिन पॉईंट आहे त्या ओरिजिन पॉईंट पासूनच नाव देत असतात.
समजा मी अजून इथे एक रे काढला, त्याला नाव दिलं ए बी, तर कसं लिहिणार तुम्ही? रे ए बी लिहिणार आहे. हां, चुकून रे बी ए लिहू नका, कारण की बी जो पॉईंट आहे तो एंडलेसली वाढतोय, त्याच्यामुळे ओरिजिन पासूनच नेहमी रेचं जे आहे त्याचं वाचन किंवा लिखाण जे आहे ते अशाच पद्धतीने करायचं असतं. सो अशा पद्धतीने आपण इथे चार पॉईंट तर बघितले, पॉईंट, लाईन, सेगमेंट, लाईन बघितली आणि रे बघितलेला आहे. आता आपल्याला एक महत्वाचा पॉईंट राहिलेला आहे, तो म्हणजे प्लेन. प्लेन म्हणजे आकाशात उडतं ते प्लेन नाही बरं का. Plane means the flat surface which can be extended from all sides up to the infinity is called as a plane. तुम्ही बघितलं असेल, टेबल बघितलं असेल, तुमच्या घरामध्ये टिपॉय आहे, त्यापेक्षा मोठा टेबल असतो. हम्म? तुम्ही तुमच्या लॅबमध्ये बघितलं असेल, सायन्स लॅबमध्ये त्यापेक्षाही मोठा टेबल असतो. तुम्ही जर लग्नामध्ये गेले तर तो टेबल बघा किती मोठी साईज असते. म्हणजे त्या टेबलचा जो आकार आहे आपण आपल्या विशनुसार, आपल्या म्हणण्यानुसार किती पण वाढू शकतो, इन्फिनिटीपर्यंत वाढू शकतो. तो म्हणजे असा सपाट पृष्ठभाग की आपण चारी बाजूनी कितीही वाढू शकतो, त्याला आपण प्लेन म्हणत असतो किंवा मराठीमध्ये त्याला काय म्हणत असतात? प्रतल म्हणत असतात. काय म्हणत असतात त्याला? प्रतल असं म्हणत असतात. आता हे जे प्लेन आहे तो प्लेन अशा पद्धतीने दाखवत असतो आपण प्लेन आणि कॅपिटल लेटरने शो करत असतो. सो याला काय म्हणणार तुम्ही? प्लेन एच. ठीक आहे. सो I think तुम्हाला ह्या बेसिक कन्सेप्ट इन जॉमेट्रीमधल्या जो पहिली कन्सेप्ट आहे ती म्हणजे पॉइंट, ही तर क्लिअर झाली असेल. त्यानंतर दुसरी कन्सेप्ट मी सांगितली सेगमेंट. हं, याला काय म्हणणार तुम्ही? सेगमेंट. याला अजून एक नाव सांगितलं लाईन सेगमेंट. हां, पण तुमचं जे कन्फ्युजन आहे ते कन्फ्युजन पण मी दूर केलं. बऱ्याच विद्यार्थ्यांना लाईन सेगमेंट आणि लाईनमध्ये, सो लाईन जी आहे ती दोन्ही बाजूला काय असतं, इन्फिनिटीपर्यंत वाढत असते. So it is call as the line. त्यानंतर आपण अजून एक कन्सेप्ट बघितली रे, की ज्याचा एक ओरिजिन पॉईंट असतो आणि एक साईडला तो इन्फिनिटीपर्यंत एंडलेसली वाढत असतो. आणि पुढची कन्सेप्ट बघितली आपण प्लेन, की याला आपण प्लेन म्हणणार आहोत. सो ह्या बेसिक कन्सेप्ट तुमच्या जॉमेट्रीमधल्या I think clear झाला असेल. So student, let's move to the most important point of the lesson, that is coordinates of points and the distance. So student, coordinates of points and distance काय आहे? तुम्हाला सगळ्यांना नंबर लाईन माहिती आहे, तुम्ही अगदी सिक्स स्टँडर्ड पासून ही नंबर लाईन शिकलेली आहात. तर नंबर लाईनच्या जो सेंटरला असतो तो काय आपण ओ काढत असतो किंवा झिरो काढत असतो, याला काय म्हणत असतो आपण? It is also called as the origin of number line, आरंभ बिंदू. हं, ह्या नंबर लाईनचा काय असतो तो आरंभ बिंदू अशा पद्धतीने असतो. याच्या आपण राईट साईडला काय करत असतो? पॉझिटिव्ह नंबर लिहित असतो आणि लेफ्ट साईडला काय करत असतो आपण? निगेटिव्ह नंबर लिहित असतो. सो आपण इकडे वन वन सेंटीमीटरचं तुम्ही डिस्टन्स घ्या आणि अशा पद्धतीने तुम्ही ही नंबर लाईन ड्रॉ करू शकतात. इकडे काय करूया आपण? पॉझिटिव्ह नंबर्स लिहूया, one two three four five आणि इकडे लिहूया negative number minus one, minus two, minus three, minus four or Negative one, negative two, negative three, negative four. आता याला काहीतरी आपण नावं देऊया. समजा याला ओ नाव दिलं, इकडे नाव दिलं मी ए बी सी डी आणि ई नाव दिलं. त्यानंतर इथे नाव दिलं मी पी क्यू आर आणि एस. मग आता कॉर्डिनेट्स काय आहे? Coordinates of the points. हां, मग आता समजा तुम्हाला एक क्वेश्चन विचारला, which number is denoted by point D? हां, पॉइंट डी आहे, याचा कॉर्डिनेट काय आहे? पॉइंट डी काय आहे त्याचा कॉर्डिनेट? पॉइंट डी काय शो करतोय? Number four. It shows the number so four. That's why four is the coordinate of point D. So therefore four is called as the coordinate of point D. आलं लक्षात? याला काय म्हणतो? याचा मराठीमध्ये काय म्हणणार? कॉर्डिनेट्सला निर्देशक म्हणणार आहे. म्हणजे चार हा डीचा निर्देशक आहे. तसंच मी तुम्हाला विचारते की पी, पॉइंट पी चा कॉर्डिनेट काय आहे रे? Point P. So point P shows us minus one, that's why its coordinate is minus one. किंवा तुम्हाला जर विचारलं मी पॉइंट आर चा कॉर्डिनेट काय आहे रे? सो पॉइंट आर चा कॉर्डिनेट तुमचा आहे मायनस थ्री. किती सोपं आहे, तुम्हाला सगळ्यांना खूप इझिली आहे, सगळ्यांना जमणार आहे. समजा तुम्हाला विचारलं की ई चा कॉर्डिनेट काय आहे? What is the coordinate of point E? Point E चा कॉर्डिनेट काय आहे? तर तुम्ही आन्सर काय लिहिणार? तुम्ही ई काय शो करतो? फाय शो करतो. यालाच आपण काय म्हणणार आहे? कॉर्डिनेट्स म्हणणार आहोत किंवा निर्देशक म्हणणार आहोत मराठीमध्ये. ओके, सो अशा पद्धतीने आपण कॉर्डिनेट्स म्हणजे काही कन्सेप्ट क्लिअर केलेले आहे. तो आता मी तुम्हाला एक क्वेश्चन विचारते, तुम्ही त्याचा मला आन्सर लिहा कॉमेंट सेक्शनमध्ये की what are the coordinates of point B? Point B चा कॉर्डिनेट काय आहे and what is the coordinate of point S? Point एसचा coordinate काय आहे? जर तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर झाली असेल तर तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये आन्सर लिहाल. मला माहिती तुम्हाला कॉर्डिनेट ही कन्सेप्ट खूप क्लिअर झाली असेल की जो बिंदू दिलेला अंक दाखवतो त्याला आपण काय म्हणणार आहोत? कॉर्डिनेट्स म्हणणार आहोत. आता याच्यामधलं डिस्टन्स आपल्याला काढायचं आहे, तर हे डिस्टन्स कशा पद्धतीने फाइंड करायचं? Let's see student. So student, next point आहे we have to find the distance between point. हां, समजा आता तुम्हाला एक पॉईंट दिलेला आहे, point B and point D, यामधलं तुम्हाला डिस्टन्स काढायला लावलं, कसं फाइंड करणार? आता तुम्ही जर पॉईंट बी बघितला काय आहे टू आणि पॉईंट ई काय आहे तुमचा फाय. मग साधं सोपं प्रिन्सिपल आहे की मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करायची आणि तुम्हाला ते डिस्टन्स मिळणार आहे. बी आणि ई मध्ये कितीचं डिस्टन्स आहे तुम्ही जर मोजलं तर वन टू थ्रीचं डिस्टन्स आहे. तर आपण काय करूया, पहिले सगळ्यात मोठा जो पॉईंट आहे, सॉरी डीचं काढायला लावलं ना आपल्याला, डीचं काय आहे कॉर्डिनेट्स फोर आहे. मग आपण काय करणार इथे या फोर मधून मायनस काय करणार तुम्ही, बीचं कॉर्डिनेट काय आहे two. So four minus two is equal to two. That's that's why therefore distance between B and D is equal to two. हे आपल्याला साधं सोपं आन्सर इथे मिळालेलं आहे. किती सिम्पल आहे. डिस्टन्स जर काढायचं असेल तर मोठ्या कॉर्डिनेट्समधून छोटा कॉर्डिनेट्स काय करायचं आहे, वजा करायचं आहे. समजा तुम्हाला अजून काढलं आहे डिस्टन्स बिटवीन काढायला लावलं, ए अँड ई मधलं डिस्टन्स काढायला लावलं, कसं काढणार तुम्ही? ए आणि ई मध्ये मोठा कॉर्डिनेट्स कोणाचा आहे, ईचा, म्हणजे किती आहे तुमचा इथे फाय. फाय मधून काय मायनस करणार तुम्ही, ईचा कॉर्डिनेट आहे फाय, एचा आहे वन. मग फाय मधून वन गेला, किती उरला तुमचा? Four. So distance between A and E is equal to one. किती सिंपल आहे, सगळ्यांना सॉल्व्ह करता येणार आहे. आता आपण त्याच पद्धतीने इकडे पण निगेटिव्ह पॉईंटचं पण काढून बघूया. So what is the distance between P and R? Distance between, समजा पी आणि आर ह्या पॉईंटमधलं तुम्हाला डिस्टन्स काढायला लावलं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जसं जसं नंबर लाईनच्या ह्या साईडला ह्या ह्या साईडला पॉझिटिव्ह नंबर्स असतात आणि ह्या साईडला नेगेटिव्ह नंबर्स असतात. जसं जसं इकडे हे मायनस फोर, मायनस फाय ते छोटे छोटे होत जाणार आहे. हे नंबर्स मोठे आहे, म्हणजे minus hundred is less than means one is greater than minus hundred. एखाद्याला अरे हंड्रेड आहे, हंड्रेड छोटा आहे एक पेक्षा, कारण त्याचं चिन्ह काय आहे? जसं जसं नंबरच्या या साईडला जे आहे आपण अंक लिहित असतो तशी त्यांची व्हॅल्यूज कमी होत जाते. हे सगळ्यांना मॅथमॅटिक्सचा बेसिक रूल सगळ्यांना माहिती आहे. सो पी आणि आर, पी आणि आर मध्ये मग तो मायनस वन आणि मायनस थ्री याच्यामध्ये मोठा कोणता रे? तुम्ही म्हणाल मायनस थ्री. नाही, मी तुम्हाला काय सांगितलं, इकडच्या संख्या मोठ्या असतात. So minus one is greater. मग आपण काय करणार, मायनस वन मधून मायनस मायनस थ्री करणार आहे. ठीक आहे, मायनस वन मधून आता हे थ्री मायनस असेल तर काय करायचं आहे तुम्ही, this this minus minus become plus, so minus one minus minus become plus is equal to three. मग इथे परत मायनस आणि प्लस आलं, minus plus become minus, so three मधून वन गेला, टू उरला, चिन्ह आपण मोठ्या संख्येचं देत असतो. So distance between P and R is equal to two आपल्याला इथे मिळालेलं आहे. त्याच पद्धतीने आपण अजून एक एक्झाम्पल घेऊया. हं आपण एक्झाम्पल घेऊया, what is distance between D and R. Distance between तुम्हाला समजा डी आणि आर मधलं काढायला लावलं तर आरचं जे डिस्टन्स आहे, आरचं डिस्टन्स आहे मायनस, आरचा कॉर्डिनेट काय आहे तुमचा मायनस थ्री आणि तुमचा डीचा कॉर्डिनेट काय आहे फोर. मग मोठा कोणता आहे तुमचा फोर. मग फोर मधून काय करणार तुम्ही मायनस मायनस थ्री करणार आहोत. आरचा डीचा कॉर्डिनेट काय आहे मायनस थ्री आहे. हा बघा, आरचा कॉर्डिनेट मायनस थ्री आणि डीचा कॉर्डिनेट फोर आहे. मग फोर माय फोर आणि मायनस थ्री मध्ये फोर आणि मायनस थ्री मध्ये मोठा कोणता तुमचा फोर हा मोठा झाला. मग फोर मधून आपण मायनस थ्री मायनस करणार. सो फोर इथे minus sign as it is आणि मायनस थ्री करणार. सो इथे मायनस मायनस बिकम काय होणार तुमचं प्लस होणार. हा so four plus three is equal to seven. That's why the distance between distance between D and R point is equal to seven. So I think तुम्हाला या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या असेल छानपैकी की ह्या दोघांमधलं डिस्टन्स कशा पद्धतीने फाइंड करायचं. आता मी दोन क्वेश्चन तुम्हाला विचारते, तुम्ही मला त्याचा आन्सर लिहा कॉमेंट सेक्शनमध्ये. तुम्ही कशा पद्धतीने डिस्टन्स बिटवीन काढणार आहात सी अँड आर. आणि पुढचा माझा क्वेश्चन आहे, what is the distance distance between Q and S, distance between Q and S किती आहे ते लिहा कॉमेंट सेक्शनमध्ये. ही नंबर लाईन तुम्ही ऑब्झर्व करायची आणि आन्सर तुम्ही मला कॉमेंटमध्ये लिहा. सो I think तुम्हाला कॉर्डिनेट्स काय आहे, म्हणजे जे अंग अक्षर आहे त्यांचे जे अंक असतं त्याला आपण काय म्हणत असतो, कॉर्डिनेट म्हणत असतो. हे पण क्लिअर झालं असेल. डिस्टन्स कसं काढत असतो आपण, मोठ्या संख्येतून छोटी संख्या, मोठ्या कॉर्डिनेट्समधून छोटा कॉर्डिनेट्स फक्त वजा करत असतो आणि त्याच्यावरून आपल्याला हे डिस्टन्स हे मिळत असतं. स्टुडंट, तुमच्या पुस्तकामध्ये रिमेंबर दिसमध्ये हे महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे. The distance between two points is obtained by subtracting the smaller coordinate from the larger coordinate. Already तुम्हाला दाखवलं की मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा केल्यानंतर आपल्याला काय मिळत असतं, त्यांच्यामधलं डिस्टन्स मिळत असतं. And the distance between any two points is non negative real numbers. ते काय असतात, नॉन निगेटिव्ह रिअल नंबर्स असतात. हे क्लिअर करायचं आहे. फिल इन the ब्लँक्समध्ये विचारलं जाईल, त्याच्यामुळे हे जे पॉईंट्स आहेत ते तुम्ही फाईव्ह टाइम्स तुमच्या नोटबुकमध्ये लिहा की जे फिल इन the ब्लँक्समध्ये तुमच्या एक्झामसाठी खूप इम्पॉर्टंट असतात की कुठलेही दोन पॉईंट्स आहेत ते नेहमी काय असतात, नॉन निगेटिव्ह रिअल नंबर्स असतात. आणि कशा पद्धतीने फाइंड करतात ते, subtracting smaller coordinate from the bigger coordinate or the larger coordinate. So student, basic concept जॉमेट्रीचा हा इंट्रोडक्टरी पार्ट होता, त्याच्यामुळे आपण बस इथेच थांबूया. आपण याच्यामध्ये point, line, plane, ray, segment हे सगळं छानपैकी क्लिअर केलेलं आहे. कॉर्डिनेट्स म्हणजे काय, त्यानंतर डिस्टन्स कसं काढायचं हे सुद्धा छानपैकी क्लिअर केलेलं आहे. आणि आपण आपला जो प्रॅक्टिस सेट आहे तो बघणार आहोत आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा आपला हा फर्स्ट व्हिडिओ होता तुमचा जॉमेट्रीचा पार्ट टूचा पहिला व्हिडिओ होता, कसा वाटला तुम्हाला जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.